श्लोखंडे मी यत्ता बारावीमधून बारावीची परीक्षा दिली आणि नीटसुद्धा दोन हजार मध्ये दिली मला माझे नीटमध्ये मार्क्स पाचशे एक आले वाले मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला कारण मार्क्स जास्ती पडून सुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही हा फक्त एन टी हे हा स्कॅम फक्त एन टी एळं झाला आजपर्यंत सातशे च्च वीस पैकी सातशे वीस च्च मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त दहा पंधरा पण सदुसष्ट किंवा सत्तर विद्यार्थी पेपर सोपा नव्हता पण माझं नाव श्रेय देशमुख मी आता बारावी शिकलो आणि नीटचा पेपर दिला पण नीटच्या पेपर मध्ये मार्क पाचशे ऐंशी आले पण ती पाचशे ऐंशी मार्क बघितले पण बरं वाटलं पण त्या ज्या टाईमला मी रँक बघितला त्या टाइमला मला अक्षरशः रडू आलं की एवढे मार्क कमी कसं काय काय झालं सर सातशे वीस पैकी एक जरी प्रश्न चुकला तरी सातशे सोळा मार्क पडायला पाहिजे होते पण सातशे सतरा अठरा मार्क पडू पडणे शक्यच नाही अशी ही त्यामुळेच ही नीटचा पेपर डबल एकदा हवा अशी नोकरी काय झालं नेमकं त्यामुळे ती ग्रेस मार्क दिलेले गेले आहेत आणि पेपर लीक बी झाला होता त्यामुळे काय मागणी मागणी आहे अशी की डबल पेपर हवा नाही झालं तर आम्ही इथं आणून आणून बसून